होतोय. अमृत उद्योग समूहाचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी आदरणीय दादांना अभिवादन करून, वंदन करून आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेची सुरुवात होते आहे. बाहेर उभ्या असलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी खुर्च्यांवरती आसनस्थ व्हायचं आहे. सर्व पत्रकार बंधूंचे मनपूर्वक स्वागत. बाहेर उभ्या असलेल्या सर्वांना विनंती, मागे मागच्या बाजूला जे बसले आहेत ते थोडेसे पुढे येऊन बसा. मागे जे बसले आहेत त्यांना विनंती आहे की आपण पुढे येऊन बसायचं आहे.
समोरचा एक फोटो समोर, मागे या ना, सगळे मागे या ना, समोरचे इकडे घ्या ना.
मागे बसलेल्यांना विनंती आहे की आपण पुढे येऊन बसायचं आहे. या एवढं लोकनेते आदरणीय नामदार थोरात.
आज आयोजित केले असून आपल्या तालुक्याचे नेतृत्व व महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. तरी या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक बैठकीचे पदसिद्ध अध्यक्षस्थान संस्थेचे माननीय चेअरमन श्री रणजितसिंहजी देशमुख साहेब यांनी स्वीकारावे अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
अनुमोदन देत आहे.
धन्यवाद साहेब. अहवाल सालामध्ये विविध क्षेत्रातील जे मान्यवर दिवंगत झाले या सर्वांना संगमनेर तालुका दूध संघाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. या श्रद्धांजलीचा ठराव ज्येष्ठ संचालक विलासराव वरपे यांना विनंती आहे की आपण अहवाल सालातील दिवंगत मान्यवरांना श्रद्धांजलीचा ठराव आणावा.
अहवाल सालामध्ये दिवंगत झालेले जागतिक अर्थतज्ञ व भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, ज्येष्ठ उद्योगपती व टाटा उद्योग समूहाचे माजी अध्यक्ष पद्मभूषण पद्मविभूषण तसेच महाराष्ट्र भूषण डॉक्टर रतन टाटा, ख्रिश्चन धर्मियांचे सर्वोच्च धर्मगुरू पोप फ्रान्सिस, ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक इंद्रजित भाऊ थोरात यांच्या मातोश्री कमलताई पंडितराव थोरात, संगमनेर पंचायत समितीच्या सभापती सौ सुनंदाताई जोरवेकर, दूध संघाचे माजी संचालक सुरेश रघुनाथ वाघ व साहेबराव रामजी जोंधळे, श्री भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन सुंदररावजी गेनुजी जगनर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे.
लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे आपल्या नेहमी मार्गदर्शन करणारे विधान परिषदेचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा.
आणि साहेबांचा सन्मान सत्कार या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आपण करतो आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य, महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते आदरणीय नामदार थोरात साहेबांचा सन्मान सत्कार या वार्षिक सर्वसाधारण सभेत होतो आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण लोकनेते नामदार थोरात साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचं स्वागत सन्मान करूया. धन्यवाद साहेब. धन्यवाद साहेब. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट माधवराव कानवडे साहेब यांचा सन्मान सत्कार विलासराव वरपे यांना विनंती आहे की कानवडे साहेब यांचा सन्मान सत्कार करावा. ताईंचा सन्मान सत्कार या ठिकाणी. विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित दादा तांबे यांचा सन्मान सत्कार चेअरमन रणजितसिंह देशमुख साहेब यांना विनंती आहे की आपण दादांचा सन्मान सत्कार करावा. तर विष्णू नारायण पाटील ढोले यांना विनंती आहे संपतरावजी डोंगरे यांचा सन्मान सत्कार आपण करावा. राजेंद्र पाटील चकोर यांना विनंती, देशमुख साहेबांना विनंती आहे की आर्मीचे कहाणी गणपतरावजी सांगळे यांचा सन्मान सत्कार आपण करावा. बाकी संचालकांना विनंती आहे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार करायचा आहे. चुकून पुन्हा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण देशमुख साहेबांचं स्वागत करूया. यानंतर व्हाईस चेअरमन राजेंद्र पाटील चकोर. धन्यवाद.
पडत आहे. या सभेला जे प्रमुख मार्गदर्शन जे करणार आहेत, ज्यांचं लाभणार आहे, ते आपल्या सर्वांचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन श्री माधवराव कानोळे साहेब, बाजीराव पाटील खेमनर साहेब, लक्ष्मणरावजी कुटे साहेब, त्याचबरोबर इथं असलेले आमदार सत्यजित तांबे साहेब, कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुशेठ घुले साहेब, लक्ष्मणरावजी कुटे साहेब, लहान भाऊजी गुंजाळ साहेब, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, सर्व दूध उत्पादक बंधूंनो, त्याचबरोबर आपल्या दूध संघाचे एम डी डॉक्टर खिलारी साहेब, श्री शिंदे साहेब आणि दूध संघाचे आमचे सर्व अधिकारी, विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज अठ्ठेचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आपल्या आज या ठिकाणी होत आहे. दरवर्षीप्रमाणे आपण साधारण वर्षभराचा अहवाल, आढावा आपण सभासदांसमोर या ठिकाणी मांडत असतो. या वर्षीचा जर आपण अहवाल बघितला तर या वर्षीचं दूध संकलन बघितलं तर आपण साडेबारा कोटी लिटर, बारा कोटी एकावन्न लाख लिटर दूध संकलन आपलं या वर्षी झालेलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा जवळजवळ पन्नास लाख लिटरनी ते वाढलेलं आहे. आणि या वर्षात मार्च एंड पासून ते आतापर्यंत साधारण आपलं दूध वाढायचा काळ हा मे महिना, जून मे महिना आणि जून महिन्याचा पहिला आठवडा असतो. तर ह्या वर्षामध्ये मे महिन्यामध्ये आपण चार लाखाचा टप्पा पार करू असं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं. मात्र आपल्याला परिस्थिती माहिती आहे की पाऊस लवकर सुरू झाला वीस दिवस आणि तीन पंच्याण्णव पर्यंत तीन लाख पंच्याण्णव हजार असं उच्चांकी उत्पादनापर्यंत आपण त्या ठिकाणी टप्पा गाठला. दोन चार दिवस जर पाऊस उशिरा आला असता तर आपण चार लाखाचा टप्पा या वर्षामध्ये पूर्ण केला असता. तर अशा पद्धतीने दूध संकलनामध्ये आपल्या चांगली वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. दूध खरेदी रुपये आपण जर बघितलं तर चारशे चार कोटी रुपयाचे दुधाची खरेदी आपली झालेली आहे. याचा अर्थ की चारशे चार कोटी रुपये आपल्या दूध उत्पादकांच्या खिशामध्ये वर्षभरामध्ये आपल्या दूध संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेलेले आहे. म्हणजे किती मोठं अर्थकारण हे आपण आहे आपल्या लक्षात येईल. चारशे कोटी रुपये वर्षाला आपल्याला उत्पादकांना या माध्यमातून मिळतात. दूध विक्री म्हणजे साधारण ऍव्हरेज दररोजचं दोन ते अडीच हजार लिटरची विक्रीवर त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे. मी वेळोवेळी त्याचे कारण सांगत असतो. आपल्याला माहिती की चहा पूर्वी आपण चहाच्या छोट्या छोट्या टपऱ्या त्या ठिकाणी होते, छोटे छोटे दुकान असायचे. मात्र आता चहाची पद्धत बदललेली आहे. अमृततुल्य ही संकल्पना आली आहे. एवढे अमृततुल्य सरपंच, उपसरपंच आणि अमृततुल्यामध्ये जो चहा बनतो त्याच्यामध्ये शक्यतो म्हैस दुधाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आणि बाजारात आज अशी परिस्थिती आहे, म्हैस दुधाला एवढी मागणी आहे मात्र दूध उपलब्ध नाही आणि गाय दूध जास्त झालेले असं चित्र आज मार्केटमध्ये त्या ठिकाणी आहे.
दुसरं एक चहाच्या बाबतीतच आणखी एक त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे, ते म्हणजे शहरात काही आता शहरात ते फॅड होतं, ते म्हणजे कोरा चहा. कोरा चहा प्यायचा सगळ्यांनी, हे शहरापुरतं मर्यादित होतं. मात्र आता हे फॅड आपल्या गावापर्यंत आलेलं आहे. ग्रामीण भागात आपण सकाळी बसलो आता तर कोरा चहा मागतो आणि एखाद्या दूध उत्पादकाच्या घरी गेलं, त्याच्या घरी बाहेर गोठा असतो, शंभर लिटर डेअरीला दूध घालत असतो, मात्र तो आपल्याला घरी गेला कोरा चहा घेणार का विचारतो. आणि त्यातही आता ते फॅड म्हणजे त्याला ते लिंबू वगैरे कापून लिंबू घेणार का. तर अशा पद्धतीने हे दुधाची मागणी कमी व्हायची हे काही कारण आहेत की दुधाचं कन्झम्पशन कमी होत चाललंय. आपण जे आपल्या लक्षात येईल गावात किती आपण कोरे चहा घ्यायला लागलो हे आपल्या लक्षात येईल आणि त्यामुळं स्पर्धा तर आहेच, पण मात्र हा थोडा फरक त्यामध्ये आलेला आहे. मात्र ओव्हर एकंदर आपले स्थिर त्या ठिकाणी विक्री टिकून आहे. दुग्धजन्य पदार्थांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर विक्री आपली यावर्षी चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. एकशे अठ्ठेचाळीस कोटी, जवळजवळ दीडशे कोटीच्या आसपास आपण दुग्धजन्य पदार्थांची विक्री त्यामध्ये झालेली आहे. पावडरचा देखील त्यामध्ये समावेश आहे. मात्र सर्वच उत्पादनं आपले दही, ताक, लस्सी, पेढा हे सर्व असेल, ह्यात चीज आहे, आपल्या चीज मध्ये भरघोस वाढ झालेली, एकंदर उपपदार्थांमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. उलाढाल आपण जर या वर्षीची आपली बघितली, मी दोन वर्षापूर्वी पूर्वी सांगितलं होतं की आपण पाचशे कोटीचा टप्पा त्या ठिकाणी पार केलेला आहे. या वर्षी आपण पाचशे एकावन्न कोटीपर्यंत आपली उलाढाल त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे आपला हा चढता आलेख उलाढालीचा आहे. उलाढाल वाढणं म्हणजे व्यवसाय वाढणं त्याचा अर्थ होतो आणि चांगल्या पद्धतीने हा वाढता आलेख आपला राहिलेला आहे. आणि एकंदर जर सर्व आकडे बघितले तर आपली संस्था ही चांगल्या प्रगती पथावरती आपण चाललेलो आहोत. आणि म्हणूनच आज राज्यभरात आज कुठं जरी गेलं तर संगमनेर तालुका दूध संघाचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. आज आपण तालुका दूध संघाच्या बाबतीत नंबर एक ला राज्यामध्ये त्या ठिकाणी आहोत. आणि हे सर्वच संस्थांच्या बाबतीत आहे. कारखाना आपला घ्या, शिक्षण संस्था आपला घ्या, शिक्षण संस्थाचा आपल्याला ऍडमिशन आपल्याला माहिती आहे, बाहेर कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मोकळे आहेत, तिथं कोणी जात नाही, मात्र आपल्याकडे एवढी गर्दी आहे कारण की संस्था चांगल्या आहेत, पद्धती चांगल्या आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्या संस्था राज्यभरामध्ये त्या ठिकाणी नावलौकिक आहे. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात स्वर्गीय दादांनी या संस्थांची स्थापना त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांनी मिळून या संस्था स्थापन केल्या, घडवल्या, उभ्या केल्या आणि गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष आपले सर्वांचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब या संस्थांचं नेतृत्व करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या ह्या संस्था चाललेल्या आहे आणि यशस्वीपणे चाललेल्या त्या ठिकाणी आहे.
आणि आज संगमनेर जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात संगमनेरचं नाव घेतलं तर एक विकसित तालुका, एक समृद्ध तालुका म्हणून आपली ओळख त्या ठिकाणी आहे. संगमनेरच्या सहकारी संस्थांची वेगळी ओळख राज्यभरामध्ये आहे. आपल्या सहकार म्हणलं तर एक सहकाराची पंढरीच आपल्या संगमनेरला राज्यामध्ये समजली जाते. ही आपली आतापर्यंतची ओळख त्या ठिकाणी आहे. हे सर्व उभं करायला, हे नाव मिळवायला पन्नास वर्षाचा काळ गेलेला आहे. आज आपली सभा बघितली तर अठ्ठेचाळीसवी आपली सभा आहे, कारखान्याची तर त्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे हा एवढा काळ हे सर्व करायला लागलेला आहे. मात्र आपण गेल्या एक वर्षापासून जे चित्र आता सध्या बघतोय की संगमनेरचं नाव महाराष्ट्रात गाजतंय, पण कशासाठी गाजतंय हे वेगळं सांगायची गरज नाही. टीव्हीला आपल्या बातम्या सारख्या येत आहेत, संगमनेरच्या बातम्या. तर आपण सर्वांनी हे जाणून घेतलं पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर या वर्षभरामध्ये आपण अनेक नवीन प्रकल्प हाती घेण्याचा मानस आपण आहे, विषयामध्ये आपण ते मांडलेला आहे. चीज प्रकल्प आपला पूर्वीचा आहेच, मात्र त्यामध्ये मागणी वाढल्यामुळं त्याची क्षमता आपल्याला वाढवायची आहे, काय आधुनिकीकरण त्याच्यामध्ये करण्याचं या वर्षी आपण करणार आहोत. फ्लेवर्ड मिल्क, यापूर्वी आपण फ्लेवर्ड मिल्क म्हणजे आपलं काचेच्या बाटलीत जे फ्लेवर्ड मिल्क आपण बनवत होतो, मात्र आता बाजाराची मागणी बदललेली आहे. पेट बॉटलमध्ये, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये त्याची मागणी आहे, त्याची कॉस्टही कमी आहे आणि वाहतुकीला देखील ते सोपं आहे. डीलर लोकांची मागणी आहे, ग्राहकांची मागणी आहे, त्याच्यामुळं पेट बॉटलचा फ्लेवर्ड मिल्कचा प्लांट लावण्याचा आपण यावेळेस ठरवलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे सौर ऊर्जा प्रकल्प, सोलर प्रोजेक्ट. आज विजेची परिस्थिती बघितली तर दिवसेंदिवस विजेचा खर्च वाढत चाललेला आहे, युनिटचे दर वाढत चाललेले आहे. संघाला जवळजवळ सहा सात कोटी रुपये लाईट बिल वर्षाला त्या ठिकाणी भरावं लागतं आणि यावरून आपल्याला लक्षात येईल की हा किती मोठा खर्च आहे. तर आम्ही गेल्या दोन वर्षापासून खरं तर सौर ऊर्जेचा प्रकल्पाचा अभ्यास करतोय, त्याचा पाठपुरावा आपण करतोय आणि आपण या वर्षी तो बसवण्याचा निर्णय घेतोय. तो बसवल्यानंतर साधारण अठरा ते वीस लाख रुपयाची दर महिन्याला बचत होणार आहे, म्हणजे वर्षाला दोन कोटी रुपये लाईट बिल आपलं त्या ठिकाणी वाचणार आहे. आणि हा प्रकल्प साधारण चार वर्षात त्याची फिजिबिलिटी आहे, तो प्रकल्प म्हणजे नील होणार आहे. तर पाच वर्ष जरी धरलं तरी हा खूप मोठा फायदा आपला त्यामध्ये होणार आहे. तर या संचालक मंडळाने आम्ही याच्यावर त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. ज्या पद्धतीने संघ सोलरचं त्या ठिकाणी करणार आहे, तसंच आपण डेऱ्यांना देखील गेल्या वर्षी परिपत्रक काढून डेऱ्यांना आपण सूचना त्या ठिकाणी केली होती आणि बऱ्याच डेऱ्यांनी जवळजवळ वीस पंचवीस डेऱ्यांनी सोलर प्रकल्प त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये बचत त्या संस्थांची त्या ठिकाणी चालू आहे. जय मल्हार दूध डेअरी हिवरगाव पावसाने आठ किलोवॅटचा सोलर प्रकल्प बसवलेला आहे. भोलेनाथ कसारवाडीनी पंधरा किलोवॅटचा बसवलेला आहे. भागवत बाबा चिकणीनी पंधरा किलोवॅटचा बसवलेला आहे. आणि चंदापुरी दूध संघ या ठिकाणी राणे साहेब या ठिकाणी बसले, सर्वात मोठा चाळीस किलोवॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प त्यांनी बसवलेला आहे. साकूरच्या वीरभद्रांनी तीस किलोवॅटचा बसवला आहे. आणि जिथं जिथं हे बसले तिथला अनुभव जर आपण बघितला तर लाईट बिल जवळजवळ नील झालेला आहे. एक साधारण आपल्या माहितीसाठी मी आपले इथं बऱ्याच संस्थांचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी जर संस्थेला त्या ठिकाणी बसवला दोन हजार लिटरचा बल्क कूलर जर आपला असेल तर त्याला महिन्याला साधारण बाराशे युनिट त्या बल्क कूलरला लाईट बिल त्या ठिकाणी पडतं. युनिटचा दर हा साडे अकरा ते बारा रुपये आजचा त्या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे आपल्याला सरासरी चौदा ते पंधरा हजार महिन्याला बिल येत असतं. आणि जर आपण त्याला आपल्याला दोन हजारच्या याला दहा किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प आपल्याला बसवणं गरजेचं आहे. त्याचा साधारण किंमत चार कोटी त्रेसष्ट लाख रुपयापर्यंत त्याची किंमत जाईल. आणि जर आपण हा बसवला तर आपलं संपूर्ण बिल त्या ठिकाणी नील होईल. पाचशे रुपये फक्त जो चार्ज असतो मीटरचा तो आपल्याला येईल. आणि हे जरी आपण कर्ज स्वरूपात काढून जरी केलं तरी हे परवडण्यासारखं आहे, कारण की त्याचा जर आपण हप्ता बघितला तीन वर्षात हा प्रोजेक्ट नील होऊ शकतो आणि त्याचा हप्ता साधारण दहा हजार रुपये येईल. तरी तुमचं लाईट बिल जे भरायचं त्याच्याऐवजी हप्ता भरायचा आणि तरी चार हजार रुपये तुमचे बचत त्या महिन्यामध्ये होणार आहे. तर अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने सोलर प्रोजेक्ट आहेत. माझी इथल्या संस्थांच्या प्रतिनिधींना विनंती आहे की आपण सोलर प्रोजेक्टचा सर्वांनी त्या ठिकाणी विचार करावा. आम्ही त्यामध्ये सहकार्य काही करता येईल का आपण तो प्रयत्न करू. बँकांच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मदत करू. आपल्याला गोहत्या झाली पाहिजे हे आपलं मुळीच म्हणणं नाही. आपण त्याची कुणाची बाजू घेऊ शकत नाही, कारण की आपण जीव लावून सांभाळतो आपले जनावर, आपल्याला काही ते कधी वाटणार नाही. मात्र त्या कायद्यामुळे जो प्रश्न निर्माण झालेला आहे की आज भाकड गायींचं करायचं काय, हा सर्वात समोर प्रश्न आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी आहे. जी म्हातारी गाय झाली आहे, लंगडी झालेली आहे, डोळा नाही, दूध देत नाही, अशा गायीचं करायचं काय हा मोठा प्रश्न भाकड गायींचा निर्माण झालेला आहे. त्याला जोड म्हणजे आता गोरे जे जन्माला येतात आहे, फक्त संगमनेर तालुक्यातच जर कमीत कमी मी सांगतो जास्त संख्या असू शकते, पाच हजार गोरे महिन्याला तालुक्यामध्ये जन्माला येतात, जास्त असेल पण कमी नाही. आणि मग यांचं करायचं काय, पाच हजार महिन्याला जे जन्माला येतात हे काय वाढून मोठे करून त्याला काही शेतकऱ्याला त्याचा उपयोगही काही नाही होणार आहे. आणि मात्र हे बंदी आल्यामुळं हा प्रश्न मोठ्या प्रमाणावर निर्माण झालाय. ग्रामीण भागात फार तीव्रता याची खूप आहे. अनेक ठिकाणी तर रस्त्यावरती असे सोडलेले दिसतात, घाटांमध्ये त्या ठिकाणी दिसतात. मात्र जे शेतकरी आपले जे प्रामाणिकपणे खरं तर सांभाळतात ते साहेब फार, फार मोठ्या प्रमाणावर दररोज एक एक दोन दोन लिटर दूध त्यांना पाजावं लागतं. महिनाभर सांभाळायचं म्हणजे तरी साठ लिटर दूध त्या गोऱ्याला जाणार आहे.
आणि साठ लिटरचा जर हिशोब केला तर आपलं तुम्ही शेतकऱ्याचं तर किती आर्थिक नुकसान होतंय हा आपण विचार करा, मात्र आपल्या संकलनावरही त्याचा किती परिणाम होतोय हा देखील आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून शासनाने या तातडीने ह्या अतिशय गंभीर अशा प्रश्नावर त्या ठिकाणी शासनाने लक्ष घातलं पाहिजे. त्याला पर्याय व्यवस्था द्या. आपलं गोहत्या करा असं म्हणणं नाही, त्याला पर्याय व्यवस्था आम्हाला शेतकऱ्याला उपलब्ध करू.
त्यांनी शासनानं खरेदी करावं. गोरक्षक आहेत ना, गोरक्षक लावतात ना, त्यांनी खरेदी खरेदी त्यांनी करायची, आपण नाही म्हणत हे करा.
नाही, पण पर्याय व्यवस्था नाही, पर्याय व्यवस्था आम्हाला करून द्या, बाकी आपल्याला काय.
हा हा नाही, पर्याय व्यवस्था त्यांनी घ्यावा आणि त्यांनी सांभाळावा.
तर अशा पद्धतीने शासनाकडे आपली ही मागणी या निमित्ताने मी करतो की पर्याय व्यवस्था आम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी करून द्यावी, अन्यथा खूप मोठं आर्थिक नुकसान आमच्या शेतकरी बांधवांचं होतंय. दुसरं एक संकट आपल्या समोर येतंय ते म्हणजे लंपीचं. लंपी दोन वर्षापूर्वी आलं होतं, त्यात बरंच नुकसान झालं, अनेक गाया त्यामध्ये दगावल्या, वासरं दगावले. या वर्षी पुन्हा आलेला आहे, आपल्याकडेच नाही संपूर्ण महाराष्ट्र देशामध्ये आलेला आहे. मात्र थोडी तीव्रता कमी आहे, पण ज्या पद्धतीने गेल्या वर्षी शासनाचं लक्ष होतं, लसीकरण झालं होतं, लसी उपलब्ध करून दिली, तर या वर्षी मात्र तसं चित्र दिसत नाहीये. आम्ही अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा करतोय, लसी उपलब्ध करून द्या, लसीकरण डॉक्टरांच्या माध्यमातून लवकरात लवकर करून घ्या, मात्र तिथं फार निराशा त्या ठिकाणी दिसते. तर शासनाने लंपीवर देखील तातडीने काहीतरी निर्णय करावा असं आपण या ठिकाणी मागणी करूया. फार वेळ घेणार नाही, मात्र.
घेतलेला आहे. आज सकाळपासून आपण तीन संस्थेच्या बैठका इथं घेतलेल्या आहेत. एक मार्केट कमिटीची बैठक आपण घेतली आहे, शेतकी संघाची घेतलेली आहे आणि आता ही तिसरी आपली दूध संघाची बैठक देखील या ठिकाणी पार पडते आहे. आणि सगळ्याच बैठकांमध्ये एकंदरीतच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि स्टाफनी ज्या पद्धतीचं आपल्या समोर सगळा कार्य अहवाल दिलेला आहे त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की दिवसेंदिवस हे संस्थांसमोरचे प्रश्न आता बदलत चाललेले आहेत आणि बदलत्या प्रश्नांच्या भोवती आता आपल्याला काम करणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. मगाशी शेतकी संघाच्या बाबतीमध्ये बोलताना नामदार साहेबांनी देखील सांगितलं की आता पेट्रोल पंपाचा जो व्यवसाय याच्या भरोश्यावर फार दिवस आपण राहू शकत नाही. आणि वस्तुस्थिती आता मी गणपत नानांना तेच सांगत होतो की इलेक्ट्रॉनिक व्हेकलचे आता प्रमाण इतकं वाढत चाललेलं आहे की पुढच्या पाच दहा वर्षामध्ये पेट्रोल पंप बंद पडतील की काय अशी शंका आता खऱ्या अर्थाने निर्माण होतीये. आज गाड्या तीनशे चारशे किलोमीटर एकदा चार्ज केल्यावर चालतायत, पण आता टेक्नॉलॉजी नवीन अशी आलेली आहे का जवळजवळ हजार पंधराशे किलोमीटर पर्यंत गाड्या चालणार आहेत आणि मग त्याच्यामुळं ही परिस्थिती बदलणार आहे. मार्केट कमिटीच्या बाबतीमध्ये साहेबांनी देखील सांगितलं की परिस्थितीनुसार आपल्याला बदलावं लागणार आहे. शंकर पाटील खेमनर यांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न मार्केट कमिटीच्या कामामध्ये देखील चाललेला आहे. तिथल्या संस्थेमध्ये देखील हमाल माथाडी असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील, या सगळ्यांच्या भरोश्यावर मार्केट कमिटीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने राज्यामध्ये दोन नंबरचं आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एक नंबरचं काम हे संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचं झालेलं आहे. शेतकी संघाचे पण चेअरमन संपतराव डोंगरे असतील आणि व्हाईस चेअरमन सुनील भाऊ कडलग असतील आणि ह्या सगळ्या लोकांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम हे चाललेलं आहे. दूध संघाचं काम देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललंय. आकडेवारी आपल्या समोर सगळ्यांसमोर आलेली आहे. साडेपाचशे कोटी रुपयाचं जवळजवळ टर्नओव्हर आपला झालेला आहे. साडेबारा कोटी दुधाचं संकलन झालेलं आहे आणि राज्यातील तालुका पातळीवरचं साडेसात आठ लाखापर्यंतचं उत्पादन दिवसाला दुधाचं करणारा हा संगमनेर एक नंबरचा तालुका आज राज्यामध्ये झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपले जे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये त्या प्रत्येक शेतकरी बांधवाच्या परिवारातल्या अगदी महिला वर्गापासून सगळे लहान मुलांपर्यंत सगळ्यांचं फार मोठं योगदान या व्यवसायामध्ये आहे. हा अत्यंत कष्टाचा व्यवसाय आहे. हा व्यवसाय आपण सगळ्यांनी अतिशय तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे आणि म्हणूनच या दुष्काळी असलेल्या संगमनेर तालुक्यामध्ये देखील आज आपण पाहतो की आज आपल्याकडे पाणी येत आहे, परंतु मागचे पंचवीस तीस वर्ष आपल्याला खऱ्या अर्थाने जर कोणी तारलं असेल तर या जोडधंद्याच्या दुधाने खऱ्या अर्थाने आपल्याला तारलेले हे नाकारता येणार नाही. आज आपला तालुका पाण्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण होत चाललेला आहे. मात्र ज्यावेळेस आपल्याला पाणी नव्हतं, ऊसाच्या शेतीला मर्यादा होत्या किंवा इतरही शेतीला मर्यादा होत्या, त्यावेळेस खऱ्या अर्थाने दुधाने आपल्याला खूप मोठी मदत या ठिकाणी केलेली आहे. दूध व्यवसाय हा देखील आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर पण अवलंबून राहिलेला आहे, त्याचबरोबर देशातल्या बाजारपेठेवर पण अवलंबून राहिलेला आहे. त्याच्यातूनही मोठ्या प्रमाणावर अस्थिरता ही असते. चेअरमन साहेबांनी सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. मला एवढंच या निमित्ताने सांगायचंय की ज्या पद्धतीने ऊसाचं टनेज वाढलं पाहिजे, ऊसाचं ॲव्हरेज वाढलं पाहिजे असं आपण दरवर्षी म्हणत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या दुधाचं देखील ॲव्हरेज वाढवण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने घेणं गरजेचं आहे. आपल्याकडे जवळजवळ सत्तर वेटरनरी डॉक्टर हे प्रत्यक्षरित्या काम करतायत. या खऱ्या तर या डॉक्टरांचं देखील आता नवीन तंत्रज्ञानाचं ट्रेनिंग होणं आणि त्यांना देखील परत एकदा सर्टिफिकेट घ्यावं लागणं, कारण आता ते कधी शिकलेले आहेत, त्याच्यानंतर काय काय परिस्थिती बदललेली ही देखील आता येणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं. त्यांचं देखील ट्रेनिंग संघाने घेतलं पाहिजे. जे नवीन नवीन प्रकारचे लोक येतात, आता शंभर शंभर रुपये लिटरनी सुद्धा दूध विकणाऱ्या काही कंपन्या मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आलेल्या आहेत. माणसाचा हात लागणार नाही आणि ऑटोमॅटिक ते दूध तयार होईल, नो ह्युमन टच अशा पद्धतीचं दूध शंभर शंभर लिटरनी तयार होताना आपण पाहतोय. आता आजकाल कोणत्याही डॉक्टरकडे गेलं का तो डॉक्टर म्हणतो दूध पिऊच नका. आता त्यांनी सांगितलं की कोराच्या पूर्वी शहरात होता, आता ग्रामीणमध्ये आलेला आहे. ग्रामीणमध्ये म्हणजे डॉक्टरच म्हणतात की दूध पिऊ नका, आणि मग डॉक्टर जर असं म्हणत असतील तर कोणत्या दुधाला आता खऱ्या अर्थाने डिमांड आलेली आहे याच्यावर देखील मला असं वाटतं की आपल्याला आता काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे व्हेटरनरी जे विभाग आपला जो संघाचा आहे तो अधिक बळकट करणं आणि काही ठराविक जनावरांच्या किंवा ठराविक लिटर दुधाच्या मागे एक डॉक्टर किंवा असं काही जर नियोजन आपण जर त्या पद्धतीने करू शकलो तर निश्चितपणाने त्याच्यामध्ये चांगलं काम होऊ शकतं. आता आपला दूध संघ पुढच्या दोन वर्षामध्ये अर्धशतक म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करणार आहे. पन्नासावा आपला पन्नासावं वर्ष आपलं दोन हजार सत्तावीस मध्ये असणार आहे. आणि मग हे हो साजरा करत असताना अजून कोणत्या नव्या उंचीवर आपण या संघाला घेऊन जाऊ शकतो याचा प्रयत्न देखील मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना मिळून करावा लागणार आहे. या पूर्ण अहवाल काळामध्ये ज्यांच्या भरोश्यावर खऱ्या अर्थाने या दूध संघाने एवढी प्रगती केली त्या सगळ्या शेतकरी बांधवांचं मी विशेष करून अभिनंदन करतो. सगळे स्टाफ असतील, एम डी असतील, त्यांचे सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, दूध संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सगळे संचालक असतील आणि त्याचबरोबर या दुधाला शेतकऱ्या शेतकऱ्याच्या शेतापासून म्हणजे त्याच्या गोठ्यापासून ते त्या व्यापाऱ्याच्या माध्यमातून अक्षरशः लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे जे आपले डीलर सुद्धा आहेत त्यांचं देखील अभिनंदन या निमित्ताने केलं पाहिजे. कारण इतके चांगले डीलर भेटणं हे सुद्धा दूध संघाचं मला असं वाटतं की राजहंस दूधचं एक वैशिष्ट्य आहे.